स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती. नमस्कार, मी ज्योती. आज आपण एक खूप छान म्हणजे विषय चूज केलेला आहे ho'oponoponoसाठी, की जे छोटं बाळ असतं आपल्या घरांमध्ये, ते बाळ बऱ्याचदा काय करतं, खूप चिडचिड करतं, राहत नाही, त्याची सुद्धा चिडचिड होते आणि आपली सुद्धा त्याच्याबरोबर चिडचिड होते आणि आपल्याला त्याला काय झालेलं आहे हे सुद्धा समजत नाही. बऱ्याचदा म्हणजे त्याचं रडणंच थांबत नाही किंवा त्याला खाणं पिणं बंद करतं किंवा खातच नाही, अशा अनेक समस्या असतात. याच नाही की चिडचिड करणं नाही, जे काही बाळांचे प्रॉब्लेम्स असतात छोटा, तर ते आपण ho'oponoponoद्वारे कसे सॉल्व्ह करू शकतो या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. म्हणजे जे काही तुम्हाला बाळ त्रास देतं ते सगळं पूर्णपणे बंद होईल. मी जे सांगितलं आहे व्हिडिओमध्ये ते तुम्ही जर केलं तर, कारण ho'oponoponoची जी चार वाक्य आहेत, I'm sorry, please forgive me, thank you, I love you, ही फक्त एक चार वाक्य नाही आहेत किंवा शब्द नाही आहेत, तर ती एक ऊर्जा आहे जी आपण ज्या व्यक्तीला किंवा म्हणजे घटनेला ज्या कशाबद्दल आपण ho'oponopono करणार आहोत त्याला उद्देशून जेव्हा हे बोलतो तेव्हा त्याला ही एनर्जी आपली पोहोचते आणि ती काम करते खरोखरच. कारण आपण त्याच्यामध्ये माफी मागितलेली आहे, पश्चाताप व्यक्त केलेला आहे आणि आपण माफ केल्याबद्दल त्याला धन्यवाद सुद्धा देत आहोत. या वाक्यांचा अर्थ असा आहे. तर चला तुम्हाला आज मी सांगते की तुमच्या बाळासोबत म्हणजे तुम्ही ho'oponopono कसं करू शकता. बाळाला जवळ घ्यायचं, मांडीवर घेऊ शकता किंवा बसणारा असेल, जसं काही तुम्ही त्याला जितकं जवळ घेता येईल तसं तुम्ही त्याला जवळ घ्या आणि त्याचं चित्र डोळ्यासमोर आणायचं. सॉरी, सगळ्यात अगोदर एक स्टेप राहिली तुम्हाला सांगायची. त्याच्या डोक्यावर हात ठेवा किंवा छातीवर सुद्धा हात ठेवू शकता बाळाच्या, तुम्ही जर मांडीवर घेतला असेल, आणि नाहीतर डोक्यावर असा हात ठेवायचा, एक हात तुमच्या छातीवर ठेवा, डोळे बंद करा आणि बाळाचं चित्र डोळ्यासमोर आणा. डोळे जरी तुम्ही बंद नाही केले तर त्याच्याकडे बघून, बाळाकडे बघून तुम्ही ही चांटिंग करायची आहे. I'm sorry. आणि 108 टाइम्स ही चांटिंग करा, 2 वेळेस करा, सकाळी आणि संध्याकाळी. 2 वेळेस जर शक्य नसेल तर एक वेळेस तरी किमान करा. आणि 100 टाइम वेळेस म्हणजे 108 वेळेस जरी तुम्हाला पॉसिबल नसेल तर किमान 21 वेळेस, म्हणजे जितक्या वेळेस कमी तुम्हाला जितकं काही करता येईल तितकं जास्त करायचं आहे. कारण बरेच जण काय करतात, पुन्हा कमेंटमध्ये विचारतात तुम्ही 108 टाइम्स नाही केली तर चालेल का? आता तुम्हाला जसं पॉसिबल आहे तसं तुम्ही करा, पण करा तुम्हाला जर बदल घडवून आणायचा असेल तर. बाळाला जवळ घ्यायचं, त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा किंवा छातीवर ठेवायचा, एक हात तुमच्या छातीवर ठेवा आणि डोळे बंद करा, बाळाला व्हिज्युअलाइज करा. ते जरी नाही केलं तर त्याच्याकडे बघून म्हणा. आता तुमच्या बाळाचं जे काही नाव आहे ते नाव घ्यायचं, आता मी इथे उदाहरणादाखल एक नाव घेतलेलं आहे. Dear Gayatri, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. Dear Gayatri, I'm sorry, please forgive me, thank you, I love you. ही तुम्हाला चॅन्टिंग करायची आहे. 108 टाइम्स करा. म्हणजे तुम्हाला जितका जास्त तुम्हाला वाटतंय की फरक बाळामध्ये बदल घडवून आणायचा आहे तितकं जास्त करा आणि तुम्हाला त्याची म्हणजे लवकर जी रिझल्ट आहे तो मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या बाळामध्ये जर फरक हे केल्याच्या नंतर तुमच्या बाळामध्ये काही फरक जाणून आला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.